हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण आलेलो आहोत आमच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये. ह्याच्यामध्ये मी मेथी टाकलेली होती. ही मेथी काढण्यासाठी आम्ही आलेलो आहोत इथे आज. बघू शकताय तुम्ही, इथं ही वांग्याची रोपं लावलेली होती. चांगली फुलं आणि कळ्या आल्यात त्याला आता. आणि ही मेथी बघा, ही सुकलेली आहे आता. ही मेथी काढण्यासाठी शेतात आलेलो आहे. परवाच हे वांग्यांचा तोडा झालाय, त्यामुळे आता सध्या तरी नाही येत वांगी वांग्यांना. हे बर्ड्स तुम्हाला दिसत असतील छोटे छोटे. हे बघा, इथे एक आहे. कांदे काढायला सध्या तरी थोडा अजून उशीर आहे. पात तर हिरवी दिसते. आणि त्याच्यामध्ये आम्ही मेथी टाकली होती. जाणून बुजून मेथी ठेवलेली आहे बघा. ह्याचा वापर, मेथीदाण्यांचा वापर केला जातो लाल तिखट बनवण्यासाठी, घाटी मसाला बनवण्यासाठी. ह्याच्यामध्ये मुळ्याचंही बी टाकलेलं होतं, मुळे काढून नेले. आणि गवारी पण केली होती, गवारीची पण रोपं खोवली होती, पण ती काही आली नाही. हे बघा, 3 सारं लावलं होतं. हे 3 साऱ्यांमध्ये कांद्यांचं रोप आणून लावलेलं होतं. आणि साऱ्याच्या बुंध्यावरती हा हरभरा टोकला होता. त्याच्यामध्ये हा लाल माठही टाकला होता. हा बेण्यासाठी हा लाल माठ ठेवलेला आहे बघा. हे एक रोप ठेवलेलं आहे बियाण्यासाठी. बघू शकताय तुम्ही, ही मेथी पूर्ण आता सुकलेली आहे.
कांद्याची पातही आता सुकायला लागलेली आहे. एवढ्या 8 ते 15 दिवसांमध्ये कांदेही निघतील. त्याचा सेपरेट व्लॉग मी करणारच आहे. इकडेही काही वांग्यांची रोपं लावलेली आहेत. ही हिरवी वांगी आहेत. हिरव्या वांग्याचं रोप आहे. ह्याच्यावरती आता एक फवारणी करायची आहे आम्हाला, जेणेकरून चांगलं फळ याला लागेल आणि कीटकांपासून त्याचा बचाव पण होईल. हे एक मिरचीचं रोप लावलं होतं, मिरच्या आल्यात बघा त्याला. मिरचीची बरीचशी रोपं लावली होती पण गेली ती रोपं. हे बघा, ही हिरवी वांगी आहेत. ही भरून करण्यासाठी तोडते मी आता एक. तुटत नाहीये, थोड्या वेळाने तोडते. तिकडे विळा आहे, त्यांनी तोडून घेते मी. खूप समाधान वाटतं जेव्हा आपण आपल्या शेतामध्ये येतो आणि हे सगळं आपल्याला बघायला, अनुभवायला मिळतं. खूप छान, खूप आनंद, समाधान वाटतं जेव्हा आपण आपल्या शेतामध्ये येऊन स्वतःचं स्वतः हे काढून घेऊन जातो. आपल्याच समोर यांची वाढ होत असते, फुलधारणा फळधारणा होत असते. निसर्गाने किती सुंदर गोष्टी करून ठेवल्यात ना मानवासाठी. चला तर मेथी उपटायला सुरुवात करूया. हे बघा, कांदे पण वरती यायला लागले तसे. त्याला पाणी दिलं होतं गेल्या आठवड्यात, त्याच्यामुळे थोडीशी ओल आहे. आता हे भराभर भराभर आम्ही सगळे काढून घेतो.
बघू शकताय तुम्ही, एवढी सारी मेथी निघालेली आहे. हे बघा, ही अशी छोटी छोटी गावलं करून ठेवलेली आहेत त्याची. ह्या मेथीच्या शेंगा आहेत आणि हे त्याच्यामध्ये हे असं बी आहे मेथीचं. किती सुंदर नजारा आहे बघा. तुम्हाला जर हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.